समाज प्रबोधनाचे देखावे हे मुंबईतल्या काही गणेशोत्सव मंडळांची खासियत. गेली अनेक वर्ष अशा प्रकारे समाज प्रबोधनातून भक्तांशी संवाद साधणाऱ्या विक्रोळी पश्चिमेकडील बालमित्र कला मंडळ गणेशोत्सव मंडळानं यंदा रस्ते सुरक्षा आणि आपण या विषयावर अत्यंत वास्तवदर्शी असा देखावा सादर केला आहे.
रस्ते अपघातांचं वाढतं प्रमाण हा चिंतेचा विषय बनला आहे. याच ज्वलंत विषयावर मुंबईच्या विक्रोळी पश्चिम इथल्या बालमित्र कला मंडळानं वाढते रस्ते अपघात आणि आपण या विषयावर गणेशोत्सव देखावा सादर केला आहे. भारतातल्या अपघातांची संख्या, त्यामुळे मृत्यूंचं वाढतं प्रमाण यावर हा देखावा प्रकाश टाकतो. देशात तासाला 46 गंभीर अपघात घडतात आणि त्यात 19 लोकांचा मृत्यू होतो, हे वास्तव मांडण्याचा प्रयत्न यात केला आहे. जीवघेणी गती हे 60% अपघातांमागचं मुख्य कारण आणि वाहतूक नियम धुडकावून लावत वाहनं चालवणं हे दुसरं प्रमुख कारण यावर या देखाव्यात भर देण्यात आला आहे. संपूर्ण जगात होणाऱ्या रस्ते अपघातात आपला वाटा धक्कादायक आहे, तो तब्बल 11% आहे असं सांगत हा देखावा विचार करायला लावतो. सर्वाधिक अपघात मोटारबाईकचे होतात, तरुणही त्यात बळी पडते. प्रत्येक जण गतीनं आपलं वाहन पुढं नेण्याच्या नादात स्वतःच्या आणि इतरांच्या जीवालाही धोकादायक ठरतो आहे. गतीनं गाडी चालवणं म्हणजे उत्तम ड्रायव्हिंग नव्हे, तर सुरक्षा नियम पाळून गाडी चालवणं म्हणजे उत्तम ड्रायव्हिंग हा संदेश परिणामकारकरित्या हा देखावा भक्तांपर्यंत पोहोचवतो.
यावर्षी आम्ही प्रयत्न केला आहे की जे रस्ते सुरक्षा आणि त्यांचे नियम आहेत ते काटेकोरपणे लोकांनी पाळावे. गाडी म्हणजे चालकांनीच नाही तर जे आपली पब्लिक आहे त्यांनी पण ते काटेकोरपणे पाळावे ते नियम. आमचा हाच एक मेन उद्देश आहे याच्यातून. आणि आमचा प्रयत्न आहे की म्हणजे लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही गोष्ट पोचावी, त्यांनी या कायद्यांचे पालन करावे.
रस्त्यावर लावलेले सुरक्षा नियम हे फक्त वाहन चालकांसाठी नाहीत, तर ते पादचाऱ्यांसाठी सुद्धा आहेत, यावरही तो परिणामकारक संदेश पोहोचवतो. रस्ते सुरक्षेच्या या सर्व सूचना आपल्यासाठी असतात, त्याचा आपल्याला विसर पडलाय का, असा प्रश्न हा देखावा आपल्यासमोर उभा करतो. एक अपघात होतो तेव्हा केवळ तो अपघातग्रस्त मृत्युमुखी पडत नाही किंवा अपंग होत नाही, तर त्याच्या संपूर्ण कुटुंबाची दशा होते, अशी भावनिक साद हा देखावा घालतो आणि अंतर्मुख करतो आहे.